अयोध्या येथील श्रीराम मंदिर आणि प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना शहर शाखेच्या वतीने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली श्रीराम मंदिराच्या भव्यदिव्य प्रतिकृतीची प्रतिष्ठापना व महाआरतीचा कार्यक्रम शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. समस्त भारतीयांच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय अस्मितेचा मानबिंदू असलेल्या अयोध्ये येथील प्रभू श्रीराम मंदिराचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. या दिवशी अयोध्या येथील मंदिरात श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्ताने कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शिवसेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ येथे श्रीराम मंदिराच्या भव्य दिव्य प्रतिकृतीची प्रतिष्ठापना व महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा या सुप्रसिद्ध गाण्याच्या गायिका पूजा गोहलानी व त्यांचे सहकारी रसिक श्रोत्यांसाठी प्रभू श्रीरामचंद्रांच्या बहारदार गाण्याने अंबरनाथकर मंत्रमुग्ध झाले.
एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा,
जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ जय जय.
तर यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी या कार्यक्रमास हजेरी लावली होती. यावेळी शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर व अंबरनाथ शिवसेना शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.